नमस्कार आणि रामराम मंडळी. तर आज सकाळ झालेली आहे, म्हणजे मुलांना सोडून वगैरे आली आहे स्कूलमध्ये. त्यानंतर ज्ञानेश आज रडतच गेला स्कूलमध्ये आणि मी त्याचा फर्स्ट डे स्कूलचा शूट केलेला आहे आणि vlog चॅनलवर सुद्धा vlog टाकलेला आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. त्याचा पहिला दिवस खूप छान होता, म्हणजे खूप छान प्रकारे गेला. त्यानंतर आज रडतच गेला आहे आणि आज मला सांगून गेला आहे की मम्मी मला ग्रीन कलरचा केक पाहिजे म्हणून. तर मी आता शाळेतून त्याला सोडून आल्यानंतर सगळे घरची कामं आटोपली आणि आता वाजले आहेत दहा. तर मी त्याच्यासाठी केक बनवून ठेवते, ग्रीन कलरचा छोटा कप केक बनवते, बघते त्याला कितवर आवडतो. तर चला तुम्हालाही दाखवते रेसिपी. तर तुम्ही बघू शकता मी घेतलेला आहे केक बेस. तर हा आयता केक बेस मिळतो, तर याच्याने पटकन केक होतो, अगदी झटकीपट. तर हे दोन वाट्या मला बनवायचं आहे, एक ज्ञानेशसाठी आणि एक भूमीसाठी. तर मी एक वाटी हे पीठ घेते, एक वाटी मी पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आता यालाच तूप लावून घेते, म्हणजे मी जेणेकरून जे काही केक पण बनवेल ना तर याला चिपकणार नाही. आणि हे सुद्धा टाकून देते याच्यामध्ये. बघा हे असं पीठ लावून घ्यायचं, त्यानंतर थोडं तूप घ्यायचं अजून, दुसऱ्या वाटीला सुद्धा मी लावून घेते. बघा अशा प्रकारे. हे जे दूध आहे ना हे रूम टेम्परेचरवरती आहे, तर याला अगदी थोडंसं कोमट करायचं आहे आपल्याला. अगदी आपल्याला नॉर्मल असं दूध कोमट करायचं आहे. त्यानंतर जे तूप घेतलेलं आहे ते सुद्धा कोमट करून घ्यायचं आहे. आणि ह्या पिठामध्ये साखर असते, बेकिंग पावडर असतो, तर आपल्याला काहीच यामध्ये टाकायची गरज नसते. फक्त आपण यामध्ये दूध आणि तूप घालावं थोडं. तर मी आता गॅस लावून घेते. केक बनवताना नेहमी लक्षात ठेवा की याच्यामध्ये साय नाही गेली पाहिजे, प्लेन दूधच गेलं पाहिजे. म्हणून मी याच्यासाठी आता गाळणी घेतलेली आहे, जेणेकरून जी साय आहे ती नाही पडणार यामध्ये. आता पातळ करून घेतलेला आहे. आता याच्यात थोडं दूध घालायचं, सोबत तूप सुद्धा घालायचं आहे. तूप थोडं जास्त घातलं तरी चालेल, कारण मुलंच आपले खाणार आहे.
तर यामध्ये
थोडं जास्त तूप घातलं तरी चालेल, टेस्ट छान येते आणि मुलंच खाणार आहे, त्यामुळे काही हरकत नाही. आणि हो, मेन गोष्ट राहिली म्हणजे जी आपल्याला ज्ञानेशने सांगितलेली आहे ग्रीन कलर, तर मी तो ग्रीन कलर यामध्ये घालते आहे.
तर हा फूड जेल कलर आहे, याच्याने अगदी कमी जरी टाकलं ना तो खूप सारा कलर होतो आणि थोडा जास्त जरी टाकला तरी याचा कडवटपणा येत नाही. तर बघा असं आपलं केक बॅटर तयार झालेला आहे. तर आपण यामध्ये घालून घेऊ परत. आणि पातेलं सुद्धा तापलेलं आहे, तर मी गॅस कमी करते. तर हा केक बनवणं खूप सोपं आहे. तर बघा लक्षात ठेवा, जर असं आजूबाजूला लागलं असेल ना तर ते काढून घ्यावं, याच्याने जळतो केक, वास येतो जळल्याचा, म्हणून हे आपल्याला पुसून घ्यायचं आहे. तर याला आपण थोडं टॅप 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 करणार. हे बघा, हे पण टॅप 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 करणार. तर असं छान केक बॅटर टाकलेलं आहे, ते पटकन ठेवूया. चला तर आपण याला वीस मिनिटानंतर चेक करूया. अगदी कमी गॅसवरती आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आणि त्यावरती मी असं होल असलेलं झाकण ठेवते, जेणेकरून की हे केकमध्ये जी वाफ आहे त्याच्यामुळे केक सॉफ्ट नाही होत, एकदम छान होतो. तर झाल्यावरती तुम्हाला दाखवतेच कसं का. आता झाली आहे पंधरा मिनिटं. तर पंधरा मिनिटानंतर मी तुम्हाला ते केक दाखवते कसा बनला आहे. खूप सुंदर दिसत आहे. तर आपण आधी त्याला चेक करून घेऊया. तर ही टूथपिक आहे, तर ही टूथपिक टाकून मी चेक करते. ते एकदम क्लीन आलेला आहे, म्हणजे आपला केक एकदम रेडी आहे. तर आपण त्याला काढून घेऊया. गॅस बंद केला मी. बघू शकता किती सुंदर झालेला आहे, अगदी टमटम फुगलेला आहे. तर इतका सुंदर मी केक अगदी पाच मिनिटात बनवला. तुम्ही बघितलंच कसं मी बनवला. आणि ज्ञानेशला मी आल्या आल्याच एकच केक दाखवणार आहे आणि एक भूमीसाठी ठेवणार आहे. तर तुम्हाला कसा वाटला तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्ञानेशला हे देतानाचं रिॲक्शन मी तुमच्यासाठी कॅप्चर करणार आहे आणि माझ्या माझ्यासाठी सुद्धा. तर नक्की व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. चला बघूया.
तर बघा, ज्ञानेशसाठी केक बनवलेला आहे आणि ज्ञानेशला केक आवडला का? ग्रीन कलरचा केक छान आहे हो. तर आम्ही असं छान छान केक बनवलेला आहे आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.